नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. brahmasatya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय एक हा फार गंभीर विषय आहे आणि आपण सगळ्या ब्राह्मणांनी त्या विषयावर विचार करायला पाहिजे, कारण आज आपल्याला काही होत नाही आहे. काय आज दुसरं कोणी जातात तर आपण सुपात आहोत आणि आपल्या पुढच्या पिढीच्या दृष्टिकोनातून हा फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि ह्याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये तनिषा भिसे नावाच्या बाई गेल्या, म्हणजे गरवारपाण्यात गेल्या, ऑपरेशनच्या याच्यामध्ये गेल्या. तर त्या याच्यामध्ये शुश्रुत घैसास नावाचे एक डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांना आज त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविक या शुश्रुत घैसासांची कुठलीच म्हणजे प्रायमाफेसी अशी कुठलीच चूक दिसत नाही आहे. आता हा ओढून ताणून गुन्हा त्यांच्यावर दाखल केलेला आहे, त्याच्यावर शुश्रुत घैसास काय करायचं असतील ते करतील. आता शुश्रुत घैसासांबद्दल मी सांगायचं म्हटलं तर शुश्रुत घैसास एक अत्यंत विद्वान काय म्हणतात त्याला gynecologist आहेत आणि त्याच्यातलं अनेक पुढच्या गोष्टींमधले ते प्रावीण्य त्यांनी अमेरिका, लंडन या इथे जाऊन शिकून मेरिटवर सगळं करून आज दीनानाथ म्हणजे लंडनमध्ये चांगलं काम करत असताना ते भारतात राहण्यासाठी म्हणून ते इथे आले आणि इथे येऊन आज त्यांच्यावर एक दुर्दैवी म्हणजे त्यांची चूक नसताना काय म्हणजे त्यांच्यावर असा आरोप आहे की त्यांनी निष्काळजीपणा दाखवला. वास्तविक त्यांना ॲडमिट करून घ्यायचा त्यांच्याकडे कुठलाही अधिकार नव्हता, तरीसुद्धा त्यांच्यावर तो काय म्हणतात त्याला गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे त्यांनी एका बाईला सांगितलं की एका बाईचं कॅन्सरचं ऑपरेशन केलं, ते कॅन्सरचं ऑपरेशन केल्यानंतर त्या बाईला सांगितलं होतं म्हणजे गर्भाशयाच्या कुठल्या तरी म्हणजे ओव्हरीजचा कॅन्सर झाला होता त्या बाईला, त्याला कॅन्सरचं ऑपरेशन झालं होतं. त्या बाईला त्यांनी सांगितलं होतं 2023 साली की तू गर्भधारण करू नकोस आणि ते गर्भधारण न केलं तर तुझ्या जीवाला धोका आहे हे सांगितलं होतं. तरीसुद्धा त्या बाईंनी IVF करून गर्भधारण केलं यांना न सांगता. त्याच्यानंतर यांच्याकडे जेव्हा बाळंतीण व्हायची वेळ आली त्यावेळेस यांच्याकडे आली आणि यांच्याकडे आल्यानंतर त्या 15 मार्चला त्यांच्याकडे आली, त्यावेळेस त्यांनी परत तिला 22 मार्चला बोलवलं होतं. पण 22 मार्चला यांच्याकडे न येता ज्या IVF सेंटरमधनं त्यांनी गर्भधारण केला होता काय त्या IVF सेंटरमध्ये जाऊन हे झाल्या.
ॲडमिट झाल्या. तिथून त्या बाहेर आल्या, म्हणजे IVF सेंटरमधनं त्या परत दीनानाथमध्ये आल्या आणि दीनानाथमध्ये काहीतरी पैशावरनं ॲडमिशनचे प्रॉब्लेम झाले होते. वास्तविक ॲडमिशन हा विषय हा सुश्रुत घैसासांचा नाही आहे, कळलं का? हा सुश्रुत घैसासांचा हा तो विषय नाही आहे. तर ॲडमिशनच्या वेळीस त्यांनी असं आणि त्याच्यानंतर त्या बाई तिथून निघून गेल्या, ससूनमध्ये गेल्या, ससूनमध्येही ॲडमिट नाही झाल्या, सूर्य हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्या. तिथे त्याच्यानंतर एक 20 एक तासांनी त्यांची डिलिव्हरी झाली आणि तिथे त्या सिरियस झाल्या. आणखीन नंतर मणिपाल हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या गेल्या. आणखीन मणिपाल हॉस्पिटलनी त्यांचं पोस्टमार्टम न करता त्यांना डेथ सर्टिफिकेट दिलेलं आहे. काय तर ह्या याच्यामध्ये जे आहे सूर्य हॉस्पिटलमध्ये जिथे त्या बाळंतीण झाल्या तिथे ICU नव्हतं आणि या 20 तास तिथे असताना म्हणजे त्या सिरियस म्हणजे दीनानाथमध्ये असताना नव्हत्या सिरियस, म्हणजे ह्या सुश्रुत घैसासांनी त्यांना कुठलीच ट्रीटमेंट दिलेली नाही आहे. ट्रीटमेंट दिलेली आहे ती सगळी सूर्य हॉस्पिटलनी दिलेली आहे किंवा IVF Indira IVFनी दिलेली आहे. तर हे त्यांना कोणालाही काही न करता, त्यांनी सुश्रुत घैसासांना आज काय म्हणतात त्याला गुन्हा दाखल केला आहे. आणि या मधल्या काळामध्ये म्हणजे हे साधारणतः 15 दिवसा 17, 18, 20 दिवसाची गोष्ट आहे. या मधल्या काळामध्ये सुश्रुत घैसासांना बऱ्याच धमक्या आल्या, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. आणि बेसिकली जेव्हा त्यांना गर्भधारण करायचा म्हणजे डॉक्टरांनी सल्ला दिला होता तरीसुद्धा त्यांनी गर्भधारण केला, याला जबाबदार कोण? काय मग याच्यावर अनेक विषय आहेत काय. पण आज सुश्रुत घैसासांवर जेव्हा किंवा त्यांचे जे बॉस होते धनंजय केळकर यांच्यावर जेव्हा संकट आलं तेव्हा सगळी लोक, सगळे इतर जात ह्याची लोकं जाऊन त्या हॉस्पिटलवर किंवा या सुश्रुत घैसासांवर किंवा धनंजय केळकरांवर सगळे राजकीय पुढारी सगळेजणं प्रचंड टीका करत होते. आपल्या समाजातनं कोणीही त्यांच्या मागे उभं राहिलं नाही. एक 10-12 लोकं माझ्यासारखी ज्यांनी काही काही लोकांनी व्हिडिओ बनवले, काही लोकांनी त्यांना पर्सनल जाऊन हे केलं, पण ह्याच्यातनं ह्यांना कंडेम करण्यासारखं, याच्यातनं त्यांना कंडेम करण्यासारखं काहीही केलं नाही. आज आपण एक व्हायला पाहिजे आणि सुश्रुत घैसासच्या मागे उभं राहिलं पाहिजे, कारण उद्या हा प्रसंग आपल्या मुलांवर येऊ शकतो. आज सुश्रुत घैसास FRCS झालेला माणूस आहे, रॉयल इंग्लंड स्कूलमधनं शिकलेला, फेलोशिप झालेला माणूस आहे, सगळं काही असताना सुद्धा त्याच्यावर ही पाळी येते. उद्या तो अमेरिकेतून लंडनला निघून जाईल, केस जिंकून तो लंडनला निघून जाईल, इथे का राहावं त्यांनी?
आणि त्याच्यासाठी आपण त्यांच्या मागे उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. हां, उभं राहणं म्हणजे काय, आपण हे करणं नाही, पण आपण प्रत्येकाने मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधानांना किंवा DGP पोलीसना किंवा हायकोर्ट जजना आपण पत्र लिहायला पाहिजे. प्रत्येकाने यूट्यूबवर ह्याचा सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. म्हणजे कालचा एक रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये शुश्रुत घैसासांना दोषी ठरलेलं नाही आहे, आजचा एक रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये शुश्रुत घैसासांना दोषी ठरवलेलं आहे. तर प्रत्येकाने ह्या गोष्टीचा एक एक पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवलं पाहिजे, DGP पोलीसला पाठवलं पाहिजे, हायकोर्ट जजला पाठवलं पाहिजे. काय, कारण हा हायकोर्ट म्हणजे महाराष्ट्राचाच हे आहे, त्यामुळे मी हायकोर्ट लेवलपर्यंत प्रत्येकाने हे पत्र पाठवलं पाहिजे. ह्या 3 लोकांना पाठवलं पाहिजे की हा अन्याय आहे आमच्यावर. मेल करा, तुमच्याकडे नंबर्स असतील तर नंबर हे करा, पण हे करा तुम्ही जेवढ्या, कारण मी तुम्हाला म्हटलं आपण रस्त्यावर उतरायचं तर कोणी रस्त्यावर येणार नाही, हे मलाही माहिती आहे. काही लोकं तर इवन मला आता टीका पण करत असतील की काय भगवंतरावांना भगवंत कुलकर्णीला काय सुचलं, हे फालतूपणा करतोय हा, ते सुश्रुत बघेल त्याचं त्याचं काय करायचं ते, किंवा घैसास बघतील काय करायचं ते. असं नाही आहे. आज आपण हे करायला पाहिजे प्रत्येकाने. आणि तुम्ही केलं तर फार उत्तम काय, आणि प्रत्येकाने हे करायला पाहिजे. हे करून समजा मला याच्यावर तुम्ही माझ्या काय म्हणतात त्याला ब्रह्मसत्यवर ह्या याच्यावर कमेंटमध्ये टाकलं की तुम्ही केलेलं आहे, ईमेल पाठवली किंवा पत्र पाठवलं आहे किंवा व्हॉट्सअप केलेलं आहे तुम्ही, तर खूप बरं होईल. एक गव्हर्मेंटला विचार करण्यासारखं होईल. वास्तविक आपण 3-3.5% म्हणतो आपण आहोत, पण 3-3.5%नीसुद्धा फरक पडू शकतो. प्रत्येक ब्राह्मणाने आज हे पत्र किंवा मेल मुख्यमंत्री, मुंबई हायकोर्ट जज आणि म्हणजे मुंबई हायकोर्टच्या जजना आणि DGP पोलीसला हे पाठवायलाच पाहिजे. आणि याच्यावर त्यांनी रिइन्व्हेस्टिगेट करून जे दोषी आहेत त्या दोषींना, उद्या एक लक्षात घ्या, आपल्यावर तुमच्यावर प्रसंग येऊ शकतो, माझ्यावर प्रसंग येऊ शकतो. त्यावेळेस आपल्या मागे कोणी उभं राहिलं नाही तर आपण म्हणतो की कोणीच आमच्या मागे आलं नाही. तुम्ही कोणाच्या मागे गेला नाही तर तुमच्या मागे का कोणी येईल? आणि आपण काय शुश्रुत घैसास काही तुमच्याकडे पैसे मागत नाही आहे किंवा त्यांनी तुम्हाला विनंती पण केली नाही, पण मी आज एक सामाजिक बांधिलकी म्हणून काय म्हणजे जातीपातीचा विषय हा वेगळा आहे, पण आपल्याला टार्गेट केलं जातं आहे, आपल्याला टार्गेट केलं जातं आहे, तर ह्या टार्गेटला कुठेतरी उत्तर ह्या पद्धतीने द्यायला पाहिजे.
माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने मुख्यमंत्री, DGP police आणि हायकोर्ट जज यांना एक एक पत्र पाठवायला पाहिजे किंवा मेल करायला पाहिजे आणि याचं रिइन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे आणि शुश्रुत घैसासला काय म्हणतात त्याला निर्दोष सोडला पाहिजे. इन्व्हेस्टिगेशन करून सोडा. आज तुम्ही गुन्हा दाखल केला आहे ना, आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करून सोडा आणि खऱ्या लोकांना धरा. आम्ही असं म्हणत नाही की त्याला असाच सोडा. तुम्ही आज गुन्हा दाखल करेपर्यंत आपण म्हणत होतो की गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे म्हणून, पण आज गुन्हा दाखल झाल्यावर तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा आणि इन्व्हेस्टिगेट करून तुम्ही पब्लिकमध्ये येऊ द्यात, पब्लिकमध्ये येऊ द्यात की का हे आहे. आणखीन म्हणजे मी तर माझ्याकडनं प्रयत्न करणारच आहे आणि करतोच आहे, आलं का लक्षात? तर ह्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही केलं पाहिजे. आणखीन तुम्ही समजा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्ही समजा हे दिलं, काय म्हणतात त्याला, किंवा मी माझं मेल ID पण देतो आज डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यामध्ये समजा तुम्ही मला त्याची पण कॉपी मला पाठवलीत तर मी जे काय करतो आहे त्याला बळ येईल. आज एवढंच, धन्यवाद.